नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांचा एबीएस क्रांती सेनेच्या वतीने जाहीर सत्कार. मातंग समाजाच्या प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार amit gorkhe. विधान परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडलेली असून महायुती सरकारने मातंग समाजाचे अमित गोरखे यांना उमेदवारी दिली होती. त्यामध्ये मोठ्या मताधिक्याने अमित गोरखे विजयी झाले होते. सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे, एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हा निरीक्षक सखाराम आहिरे, संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नानासाहेब गायकवाड, सिल्लोड शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे यांच्या वतीने आमदार अमित गोरखे यांचा सत्काराचं आयोजन सिल्लोड शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात दिनांक 29 रोजी करण्यात आले होते. यावेळी सिल्लोड शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नामफलकास आमदार अमित गोरखे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच उपस्थित समाज बांधवांच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करून शाल व पुष्पगुच्छ देऊन अमित गोरखे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी शासन दरबारी मातंग समाजाच्या प्रलंबित असलेल्या मागण्यासंदर्भात गोरखे यांच्याशी चर्चा केली.
गेला का भाऊ? कोणले? अरे कागद दिला का? कागद द्या.
सत्कार स्वीकारताना आमदार अमित गोरखे म्हणाले की महायुतीचे सरकार हे मातंग समाजाच्या प्रलंबित मागण्याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देत असून अनेक महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने मातंग समाजाच्या विकासाच्या दृष्टीने घेतलेले आहेत. काही प्रलंबित मागण्याकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पुढील काळात मी स्वतः मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करणार असून लवकरच मातंग समाजाच्या प्रलंबित मागण्या मान्य होतील यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
यावेळी मातंग समाजाचे राज्य समन्वयक विनोद साबळे, सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे, एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हा निरीक्षक सखाराम आयरे, सामाजिक कार्यकर्त्या दुर्गाबाई पवार, संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे, तालुकाध्यक्ष बाबुराव आयरे, युवा तालुकाध्यक्ष फकीरचंद तांबे, शहर उपाध्यक्ष मनोज आहिरे, शहर सचिव सुनील आहिरे, शहर कार्याध्यक्ष रवींद्र महाले, शहर कोषाध्यक्ष राजेंद्र गोफणे, तालुका सचिव रतन आंबोरे, किसन सौदागर, भगवान सोनवणे, शिवाजी सोनवणे, शंकर लोधाळे, संतोष उनवणे, संदीप कांबळे, भगवान कांबळे, विलास कांबळे, किशोर सोनवणे, शिवदास तुपे, सागर खेत्रे, कृष्णा सोनवणे, हरीश सौदागर, सुरेश सोनवणे, जयेश सौदागर, अशोक सोनवणे, पंढरी दनके, जनार्दन दनके, आत्माराम गायकवाड, भागवत आयरे, रवी निकाळजे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.